पाहुयात सविस्तर वृत्त. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवरायांच्या पराक्रमाचं एक पुढचं पाऊल. एकाएकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली जाण्याने स्वराज्यातील जनतेचा आधारवड निखळला होता. जनता आपलं काय होणार या चिंतेत असताना छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला आणि संभाजी राजेंनी जनतेचा हरवलेला आधार परत आणण्याचं काम केलं. स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनून शिवाजी महाराजांच्या काळातील व्यवस्था यापुढे देखील तशीच राहील अशी हमी त्यांनी जनतेला दिली. आज 16 फेब्रुवारी 2024 छत्रपती संभाजी महाराज यांचा तिथीनुसार राज्याभिषेक दिन हा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हिंदुस्थान श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीने प्रथमच संगमेश्वर कसबा येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिन सोहळा संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई आणि रत्नागिरी जिल्ह्यातील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी आणि सकल हिंदू समाज पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ढोलताशांच्या गजरामध्ये पालखी मिरवणूक सोहळा आणि मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आले.